मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता आणि ग्रामीण भागात विशेष करून आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती उद्भवली आहे शेतकऱ्यांची, आपल्याला माहिती आहे की शेती उद्योग हा बेभरोशाचाच आहे. त्या शेती उद्योग हा ज्यावेळेस त्याच्याबरोबर पूरक उद्योग असतो त्यावेळेस तो जगतो मित्रांनो, आणि तो जगण्यासाठी म्हणून आपल्याला शासनाने मदत करणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, जवळजवळ oladushkaal आहे, ativrushti झालेली आहे आणि मग हे जगायचं असेल तर यासाठी म्हणून काही योजना शासनाने देणं आवश्यक आहे. मित्रांनो, मदत जी मदत ज्याला आपण म्हणतो आपण की थेट मदत जी आहे ती थेट मदत तर होणं आवश्यकच आहे, पण त्याचबरोबर लाँग रेंजचा विचार करून शासनाने आपल्या ज्या आपली जी स्कीम आहे C M E G P योजना, या C M E G P योजनेमध्ये महाराष्ट्रातर्फे म्हणून, महाराष्ट्रातल्या लोकांसाठी म्हणून, महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांसाठी म्हणून त्यामध्ये डेअरीचा व्यवसाय अंतर् अंतर्भूत करणं आवश्यक आहे मित्रांनो. कारण आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागाचा मूळ कणा जो आहे तो म्हणजे शेती आहे आणि शेतीला असणारा पूरक उद्योग आहे. आणि त्या पूरक उद्योगामध्ये प्रत्येकजण घरामध्ये जो शेतकरी आहे, तरुण असो, वयस्कर असो, शेतकरी असो, त्यामध्ये चलन फिरण्यासाठी म्हणजे रोजचं चलन फिरण्यासाठी म्हणून तो पशुधनाचा व्यवसाय करतो. मित्रांनो, आता यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्याने येतात. पशुधन म्हणल्यानंतर तीन गोष्टी प्रामुख्याने येतात. एक डेअरी व्यवसाय, त्याच्याबरोबर शेळीपालन आणि कुक्कुटपालन. मित्रांनो, सरकारचं खरंच अभिनंदन की त्यांनी याच वर्षामध्ये यामध्ये पोल्ट्री व्यवसायाचा अंतर्भूत केलेला आहे, अंतर्भाव केलेला आहे आणि त्याची सुरुवात केलेली आहे. पण माहीत नाही कशामुळं शासनाने अत्यंत महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला असणारा जो व्यवसाय आहे आणि तो घरोघरी चालणारा व्यवसाय आहे आणि ज्यासाठी आर्थिक मदत असण्याची आवश्यकता आहे, असा व्यवसाय म्हणजे डेअरी आणि शेळीपालन, या दोन गोष्टी या C M E G पीत इन्क्लूड का केलेल्या नाहीत माहीत नाही, पण आता मात्र करणं आवश्यक आहे जर आपल्याला ते वाचवायचं असेल तर. आपल्याला माहिती आहे की दुधाची फार मोठी गरज असते आणि दूध फक्त दुधाचीच गरज नाही तर दुधापासनं तयार होणाऱ्या असंख्य उत्पादनासाठी मूळ रॉ मटेरियल जे आहे ते दूध आहे. आणि दुधाची गरज भागवण्यासाठी म्हणून लोकं त्यामध्ये काही भेसळ करण्याचा प्रयत्न करतात, आणखी काही करतात, पण त्याऐवजी जर का दूधच एवढ्या प्रमाणात वाढलं जे गरजेप्रमाणे प्रक्रियेसाठी सुद्धा दुधाची उपलब्धता झाली तर मित्रांनो सर्वात चांगला बेनिफिट कोणाचा होऊ शकेल तर ग्रामीण भागातल्या लोकांचा होऊ शकेल. आपल्याला माहिती आहे शहरी भागामध्ये दुग्ध व्यवसाय होत नाही, कारण त्यांना लागणारा चारा, पाणी ह्या सगळ्या शेतीमध्ये उपलब्ध असतो आणि शेतकऱ्याला हे पूरक उद्योग असतो, कारण त्यालाच ते परवडतं, कारण चारा शेतामध्ये उपलब्ध असतो. आणि या ओला दुष्काळाच्या कंडिशनमध्ये आणि अतिवृष्टीच्या वेळेस मदत करत असताना थेट आर्थिक मदत जे देतो आपण, त्याबरोबरच या C M E G P योजनेमध्ये गाई म्हशी घेण्यासाठी म्हणजे Dairy व्यवसाय करण्यासाठी आणि त्याचबरोबर शेळीपालन करण्यासाठी शासनाने मदत सुरुवात करावी आणि C M E G P योजनेमध्ये याचा अंतर्भाव करावा, तरच एक ज्याला म्हणतो आपण आत्मनिर्भरता म्हणतो ती येईल. मित्रांनो माहिती आहे का की आपण अमेरिकेसारखा देश हा भारतावर टेरिफवर टेरिफ लावत चालला आहे. त्या टेरिफवर टेरिफ लावत असताना त्याची प्रमुख मागणी ही आहे म्हणजे दुग्ध आणि दुग्ध व्यवसायाशी संबंधित असणाऱ्या उद्योगाला उद्योगासाठी भारत शासनाने त्याच्या प्रॉडक्टला परवानगी द्यावी आणि ती आपलं शासन अजूनही देत नाही. ही खूप चम जमेची बाजू आहे आणि ती जर दिली तर मग हा सगळा गोष्टीचा फार मोठा ज्याला म्हणतो आपण आपल्यावर दबाव येईल. पण त्यापेक्षा आपली स्वतःची उत्पादनता वाढवण्यासाठी आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राची, आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची सध्या परिस्थिती उद्भवली आहे, मग लाँग रेंजमध्ये विचार करण्यासाठी म्हणून हे अंतर्भाव करणं आवश्यक आहे. जर शासनाने, फक्त शासनानेच नाही, अशी मागणी मीडियातनं सुद्धा होणं आवश्यक आहे आणि जे राज्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं सुद्धा होणे आवश्यक आहे की अशा अशा प्रकारचं जर आपण चालू केलं तर C M E G पीमध्ये Dairy आणि शेळीपालन चालू केलं तर आपल्या लोकांचा खूप मोठा फायदा होईल. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा की कारण शासनाला या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत आणि मागणी व्हायला पाहिजे की जेणेकरून अशा प्रकारच्या या दोन्ही गोष्टी आपल्या राज्य शासनाकडनं C M E G पीमध्ये अंतर्भाव होऊन सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो.